जय शिवराय शेतकरी बांधवांनो, पीएम किसानचा येणारा समोरचा हप्ता नेमका कधी येणार आहे, याच्यामध्ये पात्र शेतकरी कोणते आहेत, नेमके कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, याची माहिती सविस्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 15 जानेवारी पर्यंत राज्यामध्ये विशेष मोहीम राबवली जात आहे. याच्यामध्ये जे काही संपर्क अभियान असेल ते महाराष्ट्रासहित संपूर्ण भारतामध्ये सुद्धा चालू आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नो असेल, ज्या शेतकऱ्यांची आधार KYC झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांची KYC या संपर्क अभियानाच्या माध्यमातून पूर्ण केली जात आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांचे आधार बँक संलग्न नसेल तर अशा शेतकऱ्यांचे सुद्धा आधार बँक संलग्न जे काही बँक खाते असेल ते बँक खोलून देण्याचं काम या संपर्क अभियानाच्या माध्यमातून केले जाणार आहे. हे राज्यामध्ये जवळपास 15 जानेवारी पर्यंत चालणार आहे. म्हणजे येणाऱ्या 6 दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग असेल म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन असेल, त्याच्यानंतर eKYC असेल, त्याच्यानंतर जे काही आधार बँक लिंक असेल, या तिन्ही अटी या संपर्क अभियानाच्या माध्यमातून पूर्ण केल्या जात आहेत. तुमचं जर या तिन्ही अटी जर पूर्ण असेल तर तुम्ही कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून व कृषी कार्यालय यांच्या माध्यमातून ते पूर्ण करू शकता. आता नेमका याच्यामध्ये अशी माहिती वर्तवण्यात आली की युट्यूब चॅनल असेल किंवा वर्तमानपत्र असेल की प्रत्येक शेतकऱ्याला 8,000 रुपये मिळणार आहेत. आता खरंच 8,000 रुपये मिळणार आहेत का हे बघणार आहोत. याच्यामध्ये जे काही शासनाच्या माध्यमातून वर्षाला 6,000 रुपये व नमो शेतकरी मिळून एकूण 12,000 दिले जातात. याच्यामध्ये तत्पूर्वी अजून कोणत्याही प्रकारचे शासनाच्या माध्यमातून निर्देश दिले नाहीत किंवा आदेश सुद्धा काढण्यात आले नाहीत की या शेतकऱ्यांना 8,000 रुपये देण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या पण याची माहिती अजून वर्तवण्यात आली नाही. याच्यानंतर जे काही नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता व त्याच्यानंतर तिसरा हप्ता, दुसऱ्या हप्त्याची जी काही प्रतीक्षा ही संपून गेलेली आहे व तिसऱ्या हप्त्याची सुद्धा प्रतीक्षा संपलेली आहे. आणि याच्यानंतर जे काही फिजिकल व्हेरिफिकेशन असेल, लँड सीडिंग असेल, तसेच eKYC असेल, हे 15 जानेवारी पर्यंत चालणार आहे. आणि 15 जानेवारीच्या नंतर PM किसानचा 16वा हप्ता अर्थातच पुढचा हप्ता 15 जानेवारी किंवा 20 जानेवारी किंवा 25 जानेवारी या कालावधीमध्ये कधी पडू शकतो. म्हणजे या जानेवारी महिन्याच्या एंडिंग पर्यंत PM किसानचा 16वा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जे काही नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, फेब्रुवारी महिन्याच्या जवळपास हा हप्ता जमा होऊ शकतो. याचं कारणच असं आहे की फेब्रुवारी महिन्याच्या नंतर आचारसंहिता लागू शकतात व आचारसंहिता लागल्याच्या नंतर हा हप्ता देणं जरा मुश्किलच होणार आहे. त्याच्यामध्ये आचारसंहिता लागण्याच्या अगोदर म्हणजे राज्य शासनाच्या व केंद्र शासनाच्या निवडणुका लागणार आहेत, त्याच्यामुळे ही आचारसंहिता लावण्यात येते. ही आचारसंहिता लावण्याच्या अगोदरच म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या 10-12 तारखेपर्यंत हा हप्ता नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा व PM किसानचा पहिला हप्ता हा जानेवारी म्हणजे या महिन्यातच पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी मुख्य अटी म्हणजे काय, तर ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही अटी पूर्ण नसल्या तर त्या तिन्ही अटी पूर्ण करून घ्या. ह्या अटी पूर्ण केल्या तर तुम्हाला या योजनेमध्ये पात्र करण्यात येणार आहे. ह्या अटी ज्यांच्या पूर्ण झाल्या आहेत म्हणजे 15 जानेवारी नंतर याची एक विशेष यादी तयार करण्यात येणार आहे. म्हणजे जे पात्र शेतकरी असणार आहेत त्यांची यादी जाहीर झाल्याच्या नंतर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लगेच PM किसानचा 16वा हप्ता पडणार आहे. याची तारीख 15 जानेवारी पासून समोर 25 जानेवारी पर्यंत कधीही पडू शकतो. म्हणजे याच महिन्यामध्ये हा येणारा pm किसानचा 16वा हप्ता पडणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा दुसरा व तिसरा हप्ता एकूण असे 4 व 6,000 रुपये फेब्रुवारी महिन्याच्या 10 ते 12 तारखेपर्यंत कधीही पडू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते. धन्यवाद.